Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Erandol तालुक्यातील तळई येथील फार पुरातन असलेले श्री सद्गुरू गोविंद महाराज यांचे मंदिर तळई गावाचे एक जागृत देवस्थान आहे. भाविक भक्तांच्या मनोकामना या मंदिरातील गाभाऱ्यातील असलेल्या महादेवाच्या मंदिरासमोर मानल्या असता पूर्ण होतात, अशी श्रद्धा भाविक भक्तांची आहे. श्री सद्गुरू गोविंद महाराज शास्त्री बर्वे हे श्री क्षेत्र वाई, जिल्हा सातारा येथील मूळचे रहिवासी होते. ते लहानपणी अत्यंत बुद्धिमान व पारमार्थिक वृत्तीचे होते. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी श्रीक्षेत्र वाई सोडले आणि सांगली येथे वेदशास्त्र व इंग्रजीचे अध्ययन केले. त्यानंतर त्यांनी सबंध हिंदुस्थानभर पदयात्रा केली व तीर्थयात्रा करत असताना नर्मदा तीरी त्यांना गुरु गजानन महाराज नावाचे महान तेजस्वी संत भेटले. त्यांनी पंचायतन व गणेश गीता हे दोन ग्रंथ लिहिले होते. हे दोन ग्रंथ त्यांनी श्री सद्गुरू गोविंद महाराजांना यांना देऊन गणपतीच्या उपासनेचे व्रत पुढे चालवण्यास सांगितले व तेथेच ते अंतर्धान पावले. तीर्थाटन करीत असताना वयाच्या 16व्या वर्षी खानदेशात प्रथम ते तळई व पद्मालय या ठिकाणी आले. त्यांनी तेथे मंदिर बांधण्याचा निश्चय केला. मंदिर बांधकामासाठीचा दगड आमडदे, तालुका भडगाव पेठा येथील खाणीतला होता. खाणीतील दगड काढून रात्रभर त्याला पाण्यात भिजत ठेवला जायचा. नंतर त्याची तुला केली जात असे. ज्या दगडाचे वजन तुला केल्यापेक्षा अधिक असायचे तो दगड बाजूला काढला जायचा. ज्या दगडात पाणी मुरत नसे तोच दगड बांधकामासाठी वापरला जायचा. येथून जवळच असलेल्या पद्मालय तीर्थक्षेत्री 12 वर्ष गायत्रीचे पुरश्चरण केले. येथे त्यांना श्रीगणेशाचे स्वरूप ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी शके 1825 मध्ये पद्मालय येथील मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर पूर्वीच्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराची प्रतिकृती असून मंदिराचे बांधकाम कासोदा येथील धोंडू लक्ष्मण कोळी या कारागिराकडून सदरचे मंदिराचे बांधकाम करून घेतले. श्री सद्गुरू गोविंद महाराज अजानबाहू होते. त्यांचे तेज इतके तेजस्वी होते की त्यांना पाहून मन प्रफुल्लित होत असे. त्यांना अष्टसिद्धी प्राप्त होत्या. सर्व धर्माच्या लोकांना ते अन्नदान करीत असत आणि स्वधर्माचे आचरण करण्यास सांगत असत. त्यांनी संपूर्ण भारतभर अनेक अशा धर्मशाळा बांधल्या, देवाले उभारले, विहिरी खोदल्या. तळई येथील मंदिराचे बांधकाम शके 1834 मध्ये पूर्ण झाल्यानंतर शुद्ध पौर्णिमा शके 1836 ला श्री सद्गुरू गोविंद महाराज यांनी उनपदेव, तालुका चोपडा या ठिकाणी ते समाधीस्थ झाले. मित्र हो, आमची माहिती आपल्याला आवडल्यास आमच्या Prajanews Maharashtra चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.